फार पुण्यभूमी मित्रांनो, लक्षात घ्या, वाल्हा ही पंचकृषी फार पुण्य की संत ज्ञानेश्वर माऊलींचा जो पालखी सोहळा जातो, लाखो लोक असतात, लाखो साधू संत. पालखीचा जो मुक्काम असतो ना तो वाल्ह्यामध्ये असतो. प्रत्यक्षात संत ज्ञानेश्वर माऊली सुद्धा वाल्मिक ऋषींच्या पाया पडण्यासाठी जातात, म्हणजे नतमस्तक होतात. का त्याचं कारण एवढी वाल्मिक ऋषींची ताकद व भक्तीची ताकद ही लक्षात घ्या. आजही त्या ठिकाणी लाखो गेलेले वारकरी वाल्मिक ऋषींच्या पायाशी नतमस्तक होतात, लांबून का नमस्कार करतात. शेकडो काय हजारो वर्षाचा काळ गेला तरी वाल्मिक ऋषींचं नाव अजर अमर आहे, अगदी चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत. तर मित्रांनो, हे रामायण राम जन्मायच्या आधी लिहिलं गेलं आणि जसंच्या तसं घडलं सगळ्या गोष्टी. आणि हे रामायण कोणी लिहिलं, सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. कारण रामायण लिहिणारी व्यक्ती ही दरोडेखोर होती आणि ज्या ठिकाणी रामायण लिहिलं त्या गावाचं नाव वाल्हे. आजही आपल्याला जसंच्या तसं वाल्लं पाहावयास मिळतं. या गावालाही नाव वाल्हे कसं पडलं त्याच व्हिडिओमधून आपण जाणणार आहोत. विचार करा की राम नामाच्या ताकदीने एका दरोडेखोरानं म्हणजेच वाल्या कोळ्यानं राम जन्मायच्या आधी रामायण लिहिलं. आजच्या कलयुगामध्ये असं जर आपण बोललो की राम जन्मायच्या आधी रामायण लिहिले तर आताच्या तरुण पिढीला खरं वाटत नाही. परंतु मित्रांनो, ते सत्य आहे, कारण आजही आपल्याला त्या गावामध्ये पुरावा सापडतो. आणि त्यासाठी सुंदर अशी कथा नक्की ऐका. मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. सुंदर अशी कथा आवडली तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर तर नक्की सबस्क्राईब करा आणि जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट जरूर द्या. मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुका आणि या पुरंदर तालुक्यामध्ये वाल्हे नावाचं गाव आहे. जेजुरीपासून सात ते किलोमीटर अंतरावरती मल्हारी मार्तंडाची जेजुरी आणि या जेजुरी गावापासून अगदी जवळ आहे, एक वीस मिनिटाच्या अंतरावरती वाल्हे नावाचं गाव आहे. आणि याच वाल्ह्याच्या नजदीक अगदी वाल्मिक ऋषींचं मंदिर आहे, समाधी. तर मित्रांनो, पाच ते साडेपाच हजार वर्षापूर्वी रामायण घडलं आणि या रामायण घडल्याच्या अगोदर रामायण लिहिलं गेलं. तर हा जो वाल्ह्याचा परिसर आहे ते साडेपाच हजार वर्षापूर्वी घनदाट जंगल होतं, घनदाट. वाल्ह्याला तशा बारा वाड्या आणि तेरावं वाल्लं. पण या घनदाट जंगलामध्ये वाल्ह्या नावाचा एक कोळी राहत होता. जातीनं कोळी, परंतु व्यवसाय होता लुटण्याचा.
दरोडेखोर होता. का तर आपल्या पोटा पाण्यासाठी हो. ज्या वेळेला जीवन जगण्यासाठी धनसंपत्ती मिळत नाही त्यावेळी आपलं पोट भरण्यासाठी चोरी करणं हे वाल्ह्या कोळ्याच्या समोर आलो. चोऱ्या करणं. जंगलामध्ये राहत होता, त्यातून जाणारा रस्ता आणि त्या रस्त्याला लपून बसायचं आणि जर त्या रस्त्यानं कोण आलं तर लुटायचं आणि जर ऐकत नसल तर त्याला मारून टाकायचं. असा वाल्ह्या कोळ्याचा दररोजचा नियम होता. भेटेल त्याला लुटायचं, सोनं नाणं पैसा जे गावल ते आणायचं आणि आपल्या कुटुंबाची दिनचर्या चालवायची. आई वडील होते, बायको होती, मुलगा होता, सगळ्यांची दिनचर्या ही लुटूनच चालत होती. दररोजचा नेम होता. आणि वाल्ह्या कोळ्याचा एक नेम होता की एक माणूस मारला की तो एक दगड तो रांजणामध्ये टाकायचा. असं दररोजचं चाललं होता त्याचं. दिवसामागून दिवस चालले होते. तर मित्रांनो, वाल्या कोळ्यानं एवढी माणसं मारली की सात रांजण दगडाने भरले बघा. म्हणजे एवढी अफाट माणसं मारली. आता तुम्ही म्हणताल सात रांजण कशी भरली, एवढी माणसं कशी मारली? तर मित्रांनो, पाच ते साडेपाच हजार वर्षापूर्वीचा काळ. त्या टायमाला माणसाला जीवन जगण्याची वयोमर्यादा ही सुद्धा जास्त होत्या, लक्षात घ्या. आता माणूस सत्तर ऐंशी शंभर पर्यंत जगतोय, सव्वाशे पर्यंत जगतोय, परंतु साडेपाच हजार वर्षापूर्वी हजारो वर्षाची वयोमर्यादा होती. सात रांजण भरले, माणसं मारून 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 भरत आले म्हणजे. आणि त्यावेळी त्याच रस्त्यानं ब्रह्मपुत्र नारद नारायण नारायण म्हणत चालले होते. लक्षात घ्या, सगळी ही भगवंताची लीला या. तर नारद मुनी नारायण नारायण म्हणत चालले. जंगलात शिरण्याच्या मार्गावरती नारदाला अनेक लोक भेटले आणि सांगितलं, महाराज तुम्ही या रस्त्यानं जाऊ नका, वाल्या कोळी तिथं, जर तुमच्याकडे काही नाही गावलं धन तर मारून टाकतंय, नका जाऊ महाराज, विनंती केली. परंतु नारद मुनी थोडं ऐकणार आहेत, कारण सगळी लीला ही भगवंताची, घडणाऱ्या गोष्टी घडणार आहेत. नारद मुनी त्या ठिकाणी आले. आता वाल्या कोळी फरशीची कुऱ्हाड हातात चक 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 करती. वाल्या कोळ्यानं ही कुऱ्हाड नारद मुनीच्या मानाला लावली. काढ काढ पैसे काढ, काय असेल ते काढ तुझ्याकडं. तर नारद मुनीकडे काय हो? नारद मुनी सांगितलं, अरे वाल्या थांब थांब, कुऱ्हाड तुझी खाली घे आधी बाबा, तुझ्याकडे काय धन आहे ती पहिलं काढ आणि मग बोल. नारद मुनी सांगितलं, माझ्याकडे काय नाही बाबा, तू कुऱ्हाड काढ फक्त. कुऱ्हाड खाली घेतली आणि नारद सांगितलं, अरे वाल्या तू आजपर्यंत भरपूर माणसं मारलीस, धनसंपत्ती लुटलीस, पण तू कशासाठी? वाल्या कोळ्यानं सांगितलं, अरे बाबा माझ्या कुटुंबासाठी मी सगळं करतोय, माझी बायको आहे, मुलं आहेत, आई वडील आहेत, ह्यांच्यासाठी सगळं करतोय, लुटतोय मी. नारद मुनी म्हणाले, अरे वाल्या तू लुटतोय मारतोय ठीक आहे, परंतु तू पाप करतोय ते कसं काय? या पापामध्ये कोण सहभागी आहे तुझ्या? त्यावेळी वाल्या कोळ्यानं दिलेलं उत्तर की सगळं करतोय हे माझ्या सगळ्या कुटुंबासाठी मी करतोय, पापामध्ये सुद्धा माझं सगळं कुटुंब सहभागी आहे. नारद मुनीने सांगितलं, अरे बाबा पण तू म्हणतोय सहभागी, पण खरं काय? तू घरनी जाऊन विचारून ये की बाबा सगळी सहभागी आहेत का? बायकोला विचार, मुलाला विचार, आई वडिलांना विचार.
वाल्या कोळ्याने उत्तर दिलं, नारदा अरे मी घरी जातो पण तू पळून जाशील. नारद मुनींनी त्या ठिकाणी शब्द दिला, वाल्या जोपर्यंत तू परत येत नाही तोपर्यंत मी पळून जाणार नाही, तू इथंच थांबणार. आणि जर घरचे सहभागी असतील तर याच फरशी कुऱ्हाडीने तू मला मारून टाक. जर पापात तुझे आई वडील सहभागी असतील, पत्नी सहभागी असेल, मुलं सहभागी असतील, ते जर हा म्हणाले ना तर तू मला याच फरशी कुऱ्हाडांनी मारून टाक. आता वाल्या कोळ्याला ही सगळं खरं वाटला. विश्वास धरला त्यांनी नारद मुनीवरती आणि वाल्या कोळ्या आपल्या जंगलात जे घर होतं त्या घराच्या दिशेनं गेला. घाईघाईनं गेला अगदी पळत. प्रथम आपल्या आईवडिलांना विचारलं की बाबा आई, मी जे दररोज लुटतोय धन, माणसांना मारतोय आणि तुम्हाला खायला आणून घालतोय, तुम्ही या पापामध्ये सहभागी आहेत का? अहो आई वडिलांनी सांगितलं, नाही रे बाबा, मी आम्ही नाही तुझ्या पापामध्ये सहभागी. आई वडिलांचा सांभाळ करणं हे तुझं कर्तव्य आहे बाबा. मग तू लुटून आण नाही तर कसं बी आण, पण तू आम्हाला खायला घालणं हे तुझं कर्तव्य आहे. आई बाबांचं हे बोलणं ऐकल्यानंतर वाल्याला आश्चर्य वाटलं. नंतर आपल्या धर्मपत्नीकडे गेला. आपल्या पत्नीला विचारलं, अगं मी लुटतोय दररोज, म्हणजे माणसं मारतोय, लुटतोय, सगळं तुम्हाला आणून खायला घालतोय, तू तरी सहभागी आहे का? आई वडील नसू दे पण तू माझी धर्मपत्नी आहेस, अर्धांगिनी आहेस, तू या पापामध्ये सहभागी आहेत का? त्यावेळेला पत्नीने सांगितलं, अहो मी तुमच्याबरोबर लग्न केलं आणि लग्न करताना मी सात फेरे घातलेत आपण अग्नीला, त्यामुळे पत्नीचा सांभाळ करणं हे त्या पतीचं कर्तव्य आहे. तुम्ही काय करताय, धन कुठून आणताय, पैसा कुठून आणताय, मला याच्याशी काही मतलब नाही. केलेल्या पापामध्ये मी तुमच्या सहभागी नाही. आता वाल्याचं ह्या ठिकाणी हातपाय गळालं बघा हे सगळं ऐकून. आपल्या मुलाला विचारलं, तू आहे का रे बाबा सहभागी? नाही नाही म्हणला, मला त्याच्याशी गरज नाही, माझं वय कमी, मुलगा मोठा होत नाही तोपर्यंत त्याला सांभाळणं हे बापाचं काम असतं, त्यामुळे तुमच्या पापात मी सहभागी नाही. आता वाल्याने हे सगळं ऐकलं, वाल्या एकदम थंड झाला. वाल्या कोळी डोळ्यातून त्याच्या पाणी आलं की महाराजांनी सांगितलं ही खरे. आणि वाल्या कोळ्याचे पाय अगदी हळूहळू जंगलाच्या दिशेने परत जाऊ लागले. कारण ज्या ठिकाणी नारद मुनी बसलेत ना जंगलात, त्या रस्त्यावरती त्या दिशेनं वाल्या कोळी निघाला. परंतु स्तब्ध. अहो वाल्या कोळी हत्तीसारखं शरीर धिप्पाड, हातात कुऱ्हाड, चक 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 चक. अहो जवळचा परिसर जो होता सगळी घाबरत होती, नावाला नुसत्या थरथर. परंतु हा वाल्या कोळी शांत झाला आणि हळूहळू चालायला लागला. नारद मुनी ज्या ठिकाणी बसले त्या ठिकाणी गेला. गेल्यानंतर नारद मुनींनी विचारलं, अरे वाल्या कोळ्या, विचारलं का रे बाबा तुझ्या पापात कोण सहभागी आहे का? वाल्या कोळ्याने त्या ठिकाणी नारद मुनींचे पाय धरले व नतमस्तक झाला आणि नारद मुनींना म्हणाला की मी जे कर्म केले, काम केले, पाप केले, हजारो माणसांना मारलंय, सात रांजण भरल्यात, परंतु हे पाप मीच केले हो. माझ्या घरचे, माझ्या कुटुंबातले कुणीही सहभागी नाही. भगवंता, मी भरपूर पाप केले, परंतु या पापातून मला मुक्ती पाहिजे. मी आता कुटुंबासाठी काही करणार नाही. मला हे पाप फेडण्यासाठी काहीतरी उपाय सांगा. लक्षात घ्या, सगळी लीला ही भगवंताची या. त्यावेळी नारद मुनीने सांगितलं, अरे वाल्या, तू घाबरू नकोस. या पापातून मुक्ती पाहिजे असेल तर अगदी सोपा उपाय तुला सांगतो. फक्त रामनामाचा तू जप कर आणि या रामनामाच्या जपानं तू सगळ्या पापातून मुक्त होशील रे, उद्धार होईल तुझा. फक्त राम नाम म्हण. आणि त्याच ठिकाणी वाल्या कोळ्यानं आपलं डोळे झाकले आणि राम नामाचा जप चालू केला. अहो, एवढी माणसं मारली होती की राम सुद्धा म्हणता येत नव्हतं. तो मरा म्हणायचा, मरा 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 असा म्हणत होता, परंतु विश्वास ठेवला होता ब्रह्मपुत्र नारदावरती. आणि नारद मुनी निघून गेले आणि वाल्या कोळ्याने त्या ठिकाणी राम नामाचा जप केला. मरा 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 म्हणा म्हणता आता राम हा शब्द तयार झाला. हा एवढी घोर तपश्चर्या केली वाल्या कोळ्यानं की अक्षरशः मुंग्यांचं वारूळ झालं त्या ठिकाणी तयार. परंतु डोळे उघडले नाहीत. शेकडो वर्षाचा काळ निघून गेला आणि वाल्या कोळ्याचा वाल्मिकी तयार झाला. ही सगळी लीला ब्रह्मदेवाच्या, कारण या संसाराला म्हणजे अखंड विश्वाला ज्ञान मिळावं, या संसाराची घडी बसावी, या राक्षसांचा वध व्हावा, दुष्टांचा नाश व्हावा म्हणून भगवान विष्णू राम स्वरूपात प्रकट होणार होते. आणि वाल्ह्या कोळ्यानं लक्षात घ्या, रामायण लिहिलं. राम जन्मायच्या आधी रामायण लिहिलं आणि जसंच्या तसं हे रामायण पुढं घडलं. विचार करा, फक्त राम नामाच्या जपानं सगळी पापं नष्ट होऊन गेली. पाच ते साडेपाच हजार वर्षापूर्वीचा काळ गेला, लक्षात घ्या, रामायण घडलेलं. परंतु रामायण हे वाल्ह्या कोळ्यानेच लिहिलंय, वाल्ह्या कोळ्यानेच रामायण लिहिले. याचा पुरावा जगद्गुरु संत तुकाराम महाराज सांगतात. जगद्गुरु संत तुकाराम महाराज आपल्या अभंगातून म्हणतात की कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामाधी. विचार करा, संत तुकाराम महाराजांनी सांगितले बघा की रामायण वाल्या कोळ्यानं लिहिले. संत एकनाथ महाराजांनी सुद्धा आपल्या अभंगात सांगितले वाल्या कोळ्याची सुंदर अशी गोष्ट. अभंगाच्या माध्यमातून सांगितले की रामायण वाल्या कोळ्यानं लिहिले. तर मित्रांनो, अशा प्रकारे एका वाल्ह्या नावाच्या दरोडेखोरानं म्हणजेच कोळ्यानं, कोळी समाजातली व्यक्ती होती मित्रांनो. आजही वाल्ह्यामध्ये आपण पाहतो कोळी समाजातली लोक आजही त्या ठिकाणी आहेत आणि म्हणूनच त्या गावाला वाल्हे हे नाव पडलं. तर मित्रांनो, आपण कधी गेला वाल्ह्याला तर नक्की पहा, त्या ठिकाणी हा पुरावा त्या ठिकाणी सापडतो. सातही रांजून आपल्याला त्या डोंगराच्या ठिकाणी सापडतात, जवळ आहे वाल्ह्यापासून अगदी. शेकडो हजारो वर्षापूर्वी वेदांचं ज्ञान घेण्याची ताकद ही कुठल्याही समाजाला नव्हती बघा त्यावेळेस. परंतु हे धाडस केलं राम नामानं. कुणी कितीही म्हणो, परंतु सत्य कधी लपत नाही. सत्य हे वाल्या कोळ्यांनीच रामायण लिहिलं. सुंदर अशी माहिती जर आवडली ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आपण वाल्या परिसरातील असेल तर आम्हाला आपल्या गावाच्या नावानं नक्की कमेंट करा.
आपण कुठल्याही वाडीतून असाल, बारा वाड्या आहेत, जेजुरीचे असाल, परिसरातून असाल, आपण कोळी समाजात असाल तर आम्हाला कमेंट करून सांगा. कारण या कोळी समाजाचं मी जातपात न मानणारा माणूस आहे, परंतु अखंड या विश्वावरती अनंत उपकार आहेत बघा, फार मोठे वाल्मिक ऋषींची. रामकृष्ण हरी अशी कमेंट जरूर करा आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.